विमा असतो तो का- काढत नाही. शिक्षण शिक्ष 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 काय? शिक्षणाची सुद्धा स- सुविधा दिली जात नाही. इथं म्हणतात अभिजात दर्जा, आजच नरेंद्र मोदी बोलले, परवा नरेंद्र मोदी बोलले, अभिजात दर्जा महाराष्ट्राला दिलाय मराठी भाषेचा. अहो, पण श- तुमच्याकडे आहेत कुठे मराठी शाळा? मराठी शाळाच नाही आहेत, प्राथमिक शाळा सगळ्या आहेत त्या बंद पडायला लागलेल्या आहेत. राजर्षी छत्रपती शाहू एकोणीस टक्के शिक्षणावर खर्च केला जात होता, आज एक टक्का सुद्धा शिक्षणावर खर्च केला जातो. सगळं प्रायव्हेटायझेशन आहे. या सगळ्या गोष्टी जर आपल्याला सुधारित करायच्या असेल आणि शिवाजी शाहू फुले आंबेडकरचा विचार आणायचा असेल त्याच्यासाठी हा अ, स्वराज्याची पक्षाची निर्मिती आहे. विजन बॉन्ड प्रोग्राम यांच्याकडे नाही आहे. त्यांना माहित नाही की दोन हजार एकोणतीसला दोन हजार चौतीसला आपण काय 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 आपण ब्लू प्रिंट घेऊन जायचंय, काही त्यांना कल्पना नाही. नुसतं आपलं घोडं द- दमटत न्यायचं ह्या पद्धतीने सगळ्या सगळ्या खेळ खंडोबा चालू आहे.
gevrai तालुक्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपण सध्या अ, प्रचार केलाय, त्या संदर्भामध्ये तुम्हाला लोकांची जी प्रतिक्रिया आहे ही कशी पद्धतीने वाटली आणि जे काही तुम्ही आता मगाशी भाषणात सांगितलं की प्रस्थापितांनी अ, लोकांना आणि मतदारांना एक धमकी दिल्यासारखं अ, समोर आलेलं आहे.
नाही, आज मी अनेक अ, या आठवड्यापासून मी अनेक अंदाज घ्यायला लागलोय, प्रामुख्याने अ, gevrai मध्ये अ, की नेमकं काय चाललंय, काय राजकीय परिस्थिती आहे. अ, इथं विकासाच्या बद्दल कोण बोलत नाहीये. उलट एक स्व- स्वराज्यामधून एक अ, एक भगिनी अ, अ, जी नुसती अठ्ठावीस वर्षाची आहेत त्या आणि अ, कष्टकरी आहेत, म्हणजे शेतकऱ्यांची मुलगी आहे, आयुष्यभर चळवळीत काम करणारी ही मुलगी आहे. आज पूजा मोरेंनी अ, उमेदवारी दिल्यावर इतकं दहशत अ, माजा लागलेले ते सगळे pandit आणि अ, स्व- हे सगळे कुटुंबीय की म्हणजे जसं काय ते- तेच इथले राजे आहेत आणि त्यांचाच इथं काय अधिकार आहे, बाकी कोणी याच्यात प- पडायचं नाही. हे चालणार नाही. मी कदापि सहन सुद्धा करून घेणार नाही. मी स्वतः छत्रपती संभाजीराजे अ, शिवाजी महाराजांचा एक वंशज आहे. असं जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला आणि अ, लोकशाहीच्या पद्धतीने जात नसेल तर मग गाठ त्यांची छत्रपती संभाजीराजांची निश्चित असणार आहे. आणि म्हणून सांगतो, एक मिनिट, आणि म्हणून सांगतो, दहशत हे शि- अ, कोल्हा म्हणजे शिवाजी शाहू फुले आंबेडकरच्या महाराष्ट्रात कदापि चालणार नाही.
आपण ज्या
तुम्हाला जर अ, लढायचं असेल तर व्यवस्थित प- पद्धतीने लढा, पण कार्यकर्त्यांना पकडायचं आणि त्यांना अ, दहशत अ, करायची अ, तुम्ही अ, अ, पुढे आला तर बघा, असे अनेक गोष्टी माझ्या समोर यायला लागल्या, चालणार नाही आणि मी कबूल सुद्धा घेणार नाही.
swarajya पक्षाच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवतात, निवडणुकीची यंत्रणा आपली पक्षाच्या मार्फत पर्यंत पोहोचली काय? प्रस्थापित ज्याप्रमाणे आपली निवडणुकाची यंत्रणा
नाही, नाही, एक लक्षात घ्या, सगळ्या स- अ, प्रस्थापित लोकांसारखी आमची यंत्रणा निश्चित नाही, हे मी मान्यच करतो. पण प्रस्थापितांसारखी आमची यंत्रणा नाही म्हणून का बसायचं का? आम्ही आम्ही ज- अ, स्वप्न नाही बघायचं का? हे ते तर मुंगेरीलाल के सपने आपल्याला दाखवा लागलेले आहेत. म्हणजे ब- भाजपवाले अ, संकल्पपत्र करतात की आम्ही कर्जमाफी करू, आम्ही हमी भाव देऊ. मग आता पण झोपला होता का तुम्ही? हा, इथले अजितदादा पवार हा फायनान्स मिनिस्टर होते, पूर्वी कुठं होते? महाविकास आघाडी, तिथला वेगळा अजेंडा, आता महायुतीत आलेत, यांचा वेगळा अजेंडा आहे. काय चाललंय सगळं?
महाराष्ट्रामध्ये जर आपलं प्रस्ताविकांच्या विरोधात जर आपलं सरकार आलं तर आपण शेतकऱ्यासाठी आणि मजुरांसाठी काय उपाययोजना असणार आहेत?
नाही, नाही, ते अनेक टप्पे आहेत. त्यातला पहिला टप्पा म्हणजे चोवीस तास लाईट मिळणं गरजेचं आहे. आज तुमच्या इथलाच विषय, जाकेवाडीच्या धरणातून अठरा टीएमसी पाणी, ते आपली कुठली नदी आहे ती सिंदफणा नदीत तुम्ही पाणी का देत नाही? आणि म्हणून पूजा मोरेंना मी सांगितलं, पहिलं आंदोलन तुम्हाला जर करा, आंदोलन जर विधान भवन मध्ये करायचं असेल तर जसं मी मराठा मराठा समाजाचं आंदोलन मी केलं होतं संसद भवन, तर पूजा मोरेंनी ते पहिले तुम्ही जायकेवाडीतलं पाणी इथं कसं देताल आपल्या बीडच्या लोकांना? एकशे तीस गावातले लोक, माझा अंदाज चुकणार नाही, एकशे तीस गावातले लोक हे आंदोलन करायला लागलेले आहेत. आणि म्हणून पहिला मुद्दा राज्याचा बघू नंतर पहिलं तुम्ही gevrai चा हा विषय तुम्ही हाती घ्या.
येणाऱ्या वीस तारखेला लोकांकडून आपल्याकडून जी काही अपेक्षा आहे, येणारी वीस तारीख ही कशा संदर्भात आणि आपल्या पक्षासाठी किती भाग्याची लागू शकते हे तुम्ही आता प्रस्थापिकांना दाखवलंय, पण येणारा काळ हा वीस तारखेच्या नंतर हा आपला swarajya paksh कशा पद्धतीने आणि गतीने काम करत?
आता swarajya pakshाने याच्यात उडी मारलेली आहे. swarajya pakshाने ठरवलंय की या प्रस्थापितांना साफ करायला पाहिजे आपण. आणि साफ का करायचंय? जर चांगले असतील तर मी त्यांचं कौतुक करेन, पण जर तुम्ही सगळ्या विघातक पद्धतींचा जर वाटचाल चालू असेल, नुसता राजकारणासाठी तुमच्या सत्तेचा वापर करत असेल, हे चालणार नाही. ते दिवस संपलेत आता. आता swarajya pakshाने आणि परिवर्तन महाशक्ती ह्याच्यात उडी मारलेली आहे. जिथं चूक तिथं, जिथं अन्याय तिथं न्यायाची भूमिका मागण्यासाठी आम्ही swarajya paksh पूर्ण सज्ज आहे.
आपण swarajya pakshाच्या माध्यमातून अं, विस्थापित लोकांना या ठिकाणी संधी दिलेली, प्रस्थापित लोकांची आपल्याकडे मागणी नव्हती का नवीन पक्ष?
अरे असं कसं होऊ शकतं? म्हणजे माझी पहिल्या दिवशीपासून हेडलाईन आहे की विस्थापित लोकांनाच आम्ही ताकद देणार आणि विस्ता आणि प्रस्थापित लोकांमध्ये चांगले उमेदवार आले तर आम्ही निश्चित विचार करू, पण ह्याचा अर्थ नाही की आम्ही पूर्ण प्रस्थापिताच्या विरोधात आहे. पण जर कामच करत नसेल, तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष घरात सत्ता ठेवायची आणि लोकांना खेळवत ठेवायचं, जसं gevrai आणि तुमच्या बीडमध्ये होते, चाल कसं लोक खपून घेतात त्यांना? काय कर इथं तुमची साधी एम I D C अजून चालू नाही, सगळे रोजगाराला जातात मुंबई पुण्याला, आणि तुम्ही सुद्धा आम्हाला हा प्रश्न विचार करता, हे चुकीचं आहे ना त्यांचं. काय इथं रोजगार इथे निर्माण होत नाहीये, काय इथं शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही आहेत.
महाराज, शेवटचा प्रश्न, अं, त्यांच्या उमेदवाराकडे शाळा, कॉलेज आणि मोठमोठाले संस्था आहेत, आपल्या उमेदवाराकडे काय आहे?
हो, आमच्या उमेदवाराकडं मन स्वच्छ आहे. हा, त्यांना सामान्य माणसाचं नेमकं सामान्य माणूस शेतकरी माणसाचं केंद्रबिंदू म्हणून समजून त्यांचे प्रश्न सोडवायचा ही आमची ताकद आहे. आम्हाला हे मोठे मोठे प्रस्थापित लोकांचं काही आदर्श घ्यायचं नाही आहे.